नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, थंडी सुरू झालेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपण स्किनची काय काळजी घ्यावी याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. वातावरणात थंडावा जाणवू लागला आहे. हिवाळ्यात प्रत्येक गोष्टीची काळजी घेणे गरजेचे आहे, परंतु या काळामध्ये त्वचेची काळजी घेणे खूप कठीण होऊन बसते. त्वचा हा आपल्या शरीराचा एकमेव भाग आहे जो थंडीच्या संपर्कात येतो. पण काही गोष्टीची काळजी घेऊन तुम्ही त्वचेची देखील काळजी घेऊ शकता. हिवाळ्यात त्वचेची काळजी घेणे गरजेचे आहे. त्वचा हा आपल्या शरीराचा एकमेव भाग आहे जो थंडीच्या संपर्कात येतो. त्यामुळे थंडीच्या दिवसात आपल्या त्वचेला विविध समस्यांना सामोरे जावे लागते. आपली त्वचा निरोगी ठेवण्यासाठी आपण महागडी उत्पादने वापरतो, परंतु तरीही आपल्याला काही फायदा होत नाही आणि उलट काही उत्पादनांमुळे त्वचेवर दुष्परिणाम होऊ लागतात. पण काही घरगुती उपायांच्या मदतीने तुम्ही त्वचेची काळजी घेऊ शकता. जर तुम्हालाही हिवाळ्याच्या काळात त्वचेशी संबंधित समस्या उद्भवू लागल्या तर रात्री हा उपाय करून पहा, ज्यामुळे तुमच्या त्वचेशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. थंडीच्या दिवसात फक्त खोबरेल तेल आणि मोहरीचे तेल लावून त्वचेचा कोरडेपणा दूर केला जाऊ शकतो. त्यामुळे हिवाळ्यात तेल वापरण्यासोबतच मॉइश्चरायझर लावणे फायदेशीर ठरते. याच्या मदतीने तुम्ही थंडीच्या दिवसात कोरड्या त्वचेच्या समस्येपासून दूर राहू शकता. गुलाब पाणी आणि कोरफड. गुलाब पाणी आणि कोरफडीपासून बनवलेली ही, ही खास रेसिपी तुमच्या त्वचेसाठी खूप फायदेशीर ठरू शकते. गुलाब पाण्याच्या मदतीने त्वचेच्या अनेक समस्यांवर उपचार करणे तुमच्यासाठी सोपे होऊ शकते. गुलाबाच्या पानामुळे त्वचेचा पोत सुधारण्यास मदत होते. कोरफड आणि गुलाब पाणी हे दोन्ही पिंपल्स नियंत्रित करण्यासाठी प्रभावी मानले जातात. जर तुम्ही वारंवार मुरुम आणि मुरमांमुळे कंटाळले असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. हिरव्या भाज्या खा आणि पाण्याचे प्रमाण राखा. थंडीला आरोग्यदायी ऋतू म्हणतात. या हंगामात पिकलेल्या भाज्या ताज्या आणि पोषक असतात. त्यामुळे या हंगामामध्ये जास्तीत जास्त हिरव्या पालेभाज्यांचे सेवन करावे. त्यामुळे शरीराला आवश्यक पोषण मिळते आणि शरीर निरोगी बनू लागते. शरीरातील पाण्याचे प्रमाण कायम राहिल्यास चेहऱ्यावर संपूर्ण शरीर चमकू लागते. स्वतःचे रक्षण करा. या ऋतूत त्वचेतील आर्द्रता निघून जाते. घराबाहेर पडताना सनस्क्रीन लावायला तसेच हातमोजे आणि स्कार्फ वगैरे घालायला विसरू नका. त्यामुळे कोरडेपणाची समस्या कमी होऊ शकते. याशिवाय थंडीच्या वातावरणात लोकांना तहान कमी लागते, त्यामुळे त्यांच्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होते आणि त्यामुळे त्यांच्या त्वचेतील आर्द्रताही कमी होते. त्यांची त्वचा कोरडी, निस्तेज आणि निर्जीव होते. ही परिस्थिती टाळण्याचा एक मार्ग म्हणजे थंड वातावरण असूनही पुरेशी पाणी पिणे. योग्य वेळी शरीरावर मॉइश्चरायझर लावा.
थंड हवामानात त्वचेची आर्द्रता टिकवून ठेवण्यासाठी ते मॉइश्चरायझर करणे खूप महत्त्वाचे आहे. शरीराला मॉइश्चरायझर करण्याची वेळ असते. आपण योग्य वेळी आपल्या त्वचेची अतिरिक्त काळजी घेतल्यास आपण खूप प्रभावी परिणाम करू शकता. त्यामुळे आंघोळीनंतर त्वचेला नेहमी मॉइश्चरायझर करा. त्यावेळी त्वचेची छिद्रे खुली असतात आणि अशा स्थितीत त्वचेला मॉइश्चरायझर केल्याने ओलावा आतपर्यंत जातो. कोमट पाणी वापरा. थंडीच्या मोसममध्ये लोकांना गरम पाण्याने आंघोळ करायला आवडते, पण तुम्ही फक्त हात धुत असाल किंवा चेहरा धुत असाल तर गरम पाण्याऐवजी कोमट पाणी वापरण्याचा प्रयत्न करा. खरं तर असे केल्याने तुमच्या शरीरात नैसर्गिक तेल निघत नाही. सहसा जेव्हा तुम्ही तुमचा चेहरा वारंवार गरम पाण्याने धुता तेव्हा ते त्वचेतील तेल काढून टाकते. त्यामुळे त्वचा कोरडी होण्याचा धोका असतो. त्यामुळे अंघोळ करतानाही गरम पाण्याऐवजी कोमट पाण्याचा वापर करा. अशा प्रकारे कृती करू शकता. एक स्वच्छ वाडगा घ्या आणि त्यात एक चमचा घ्या. एका भांड्यात दोन चमचे ताजे कोरफडीचे जेल आणि एक चमचा गुलाबजल मिसळा. कमीत कमी दोन मिनिटे चमच्याच्या मदतीने हे सतत मिसळा. मिक्स केल्यानंतर पंधरा मिनिटे ठेवा. हे मिश्रण चेहऱ्याला लावा. रात्री ते लावण्यापूर्वी आपला चेहरा स्वच्छ कोमट पाण्याने धुवा आणि स्वच्छ सुती कापडाने हलक्या हाताने पुसून घ्या. दहा मिनिटांनी पुसल्यानंतर चमच्याने चेहऱ्यावर लावा. कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं लावल्यानंतर तोंड धुवा. जर तुमची त्वचा संवेदनशील नसेल तर तुम्ही ती पंधरा मिनिटांऐवजी वीस ते तीस मिनिटं चालू ठेवू शकता. लहानपणी बाहेर खूप थंडी असताना घरातील वडीलधारी मंडळी आपल्याला बाहेर जाऊ देत नसत, त्यामुळे थंडीपासून आपल्या त्वचेचे रक्षण व्हायचे. पण आता मात्र थंडी केवढी का असेना, ऑफिसला तर जावेच लागते. सामान्य पद्धतीने स्नान करण्यासाठी तुम्हाला कोमट पाण्याचा वापर करावा लागेल. तुम्ही शॉवर घेत असाल तर पाणी कोमट करूनच घ्या. याबरोबर तुम्ही कमीत कमी वेळेत अंघोळ उरकली पाहिजे, कारण जास्त वेळ अंघोळ केल्याने शरीर शुष्क होऊ लागते. शिवाय अंघोळीनंतर शरीर घासून स्वच्छ पुसू नये. विज्ञानानुसार शुष्क त्वचेसाठी साबण लाभदायक नाही. साबणामुळे त्वचा आपली शुष्क होऊ शकते. यामुळे जेंटल सोपचा वापर केला पाहिजे. तुम्ही वाटल्यास अंघोळीपूर्वी तेलाचाही वापर करू शकता. अंघोळीनंतर चेहरा धुतल्यानंतर शरीराला हलक्या हाताने थापटून पुसले पाहिजे. आपण नेहमी पाहतो की अनेक जण अंघोळीनंतर शरीर जोरजोरात घासून स्वच्छ करतात, पण असे करू नये. असे केल्याने तुमची त्वचा आणखीन शुष्क होऊ शकते. अंघोळीनंतर शरीरावर ऑइली पदार्थ लावण्याची वेळ येते. यासाठी तुम्ही आपल्या पसंतीनुसार मोहरी, नारळ, बदाम, आवळ्याचे तेल किंवा मग बॉडी लोशन किंवा मॉइश्चरायझर क्रीम लावू शकता. हे लावताना शरीरावर हलक्या हाताने लावले पाहिजे.
ड्राय स्किन असणाऱ्यांनी क्रीमचा वापर करण्याआधी काही बाबींची काळजी घेतली पाहिजे. फेस क्रीम खरेदी करण्यापूर्वी हे पाहून घ्या की कोणत्या ऋतूसाठी कोणत्या स्किन टाईपची आहे. तुम्हाला जर क्रीम लावायची असेल तर पेट्रोलियम जेली प्रोडक्टचाही वापर करू शकता. फक्त अंघोळ किंवा क्रीम लावल्यानेच समस्या संपणार नाहीत. यासोबतच तुम्ही आपल्या जेवणामध्ये सॅलेड, फळे, हिरव्या पालेभाज्या अधिक प्रमाणामध्ये सेवन केले पाहिजे. पाणी सुद्धा जास्तीत जास्त प्यायले पाहिजे. कमीत कमी आठ ते नऊ ग्लास पाण्याचे सेवन केले पाहिजे. शुष्क त्वचा असणाऱ्या लोकांना त्वचेमध्ये खाज आणि त्वचा फाटण्याची समस्या खूप असते. अनेकदा यात वेदनाही होऊ शकतात. जर तुम्हालाही अशा प्रकारचा त्रास होण्याची शक्यता असेल तर स्किन एक्सपर्टला भेट द्यावी. थंडीमध्ये ड्राय स्किन, शुष्क त्वचेचा देखभाल करणाऱ्या या काही टिप्स होत्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि अशीच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.